तिथेवरती नोंद घ्यायचं आणि जो संघ नवीन आलेला असेल तर आपली नाव नोंदणी गोळा
काय? ए निखिल, इकडे इकडे घेऊया.
निखिल.
करायचं, जेणेकरून आम्हाला पुढचा राऊंड खेळवता येईल.
अंबानी छपरी होत चाललाय.
धन्यवाद.
त्याला मगाशी हा म्हणी कोण माहितीये काय?
कोण?
आपला
कॅच.
तो भाव्यादा म्हणी, तू छपरी लय करतोस.
काय?
मी छपरी नाही तर काय, केस वाढवला नाही जाम असा अब असा
गौरवनी जागा घेण्यासाठी आले तर प्रल्हाद
असा असा करतो असा तो कसं करतो असं.
इकडून तिकडून. हा छपरी नाही तर काय.
काय असेल तर नितेश लाईन मध्ये आपण जागा घ्यायची आहे. लाईन बसलेले असेल कारण नितेश अमितच्या पुढे चेंडू सामना करेल तर नितेश पंचांच्या उपयोगांना 4-5 पावलाचा रसद घेताना अमित चावला और त्यांच्या दिशेने चेंडू चावला.
हा हा गौरवचा भाव वाटतो असेल.
किती धावा करते
हा, गौरवच भाव वाटायची. हो का?
या ठिकाणी
होकार तास देतो.
तो पुत्रीच तिकडे हालत नाही बघ.
नितेश चौका 4 11.
चालू आहे.
बंद केलं.
<laughs> चालू आहे.
पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 11, 1 गडी बाद 11. वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसऱ्या षटक करण्यात येतो मासेगाव संघाचे गोलंदाज असतील ते. या स्पर्धेतील तिसरा दिवस उद्या असेल रविवार दिनांक 15 जून 2025 आणि उद्याच्या सामन्याची असतील ते वयोगट 2000 असेल आणि त्यामध्ये आयकॉन खेळाडू खेळाडू असेल माझी सर्व संघाने नोंद घ्यायची. धन्यवाद.
दबंग दबंग दबंग. किती जण आले?
वजन काढ, वजन तुझं.
हॅलो.
दबंग राहून दे, तुझं वजन काढ.
पंचवीसमध्ये मला वाटतं
टाकलं नको टाकला असं.
नको, मी आता लय वजन किती.
रबर बुलेटची मॅच टुर्नामेंट चाफे गावामध्ये फक्त भरवली जाते.
शुभम शेट कुठे गेलं? तेव्हा दादा.
दरवर्षीप्रमाणे गाव रबर मॅच इथं भरवल्या गेल्या आहेत. आम्ही खेळाडू त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आम्हाला खेळायचं प्राधान्य दिलं आहे त्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. टाळ्यांचा नुसता कडकडाट झाला होता.
<laughs>
बॉलर नेम
शॉट
अभिषेकचा पहिला या चेंडूवर आमच्या कडेला चेंडू पाहिला आणि उत्कृष्ट झेल टिपला, झेल पास केला तो प्रल्हाद याला.
पकडला.
सुंदर असा कटाला होता चेंडू, परंतु तितकंच बळ नाही आलं. मला वाटतं आज भाजी असेल खायला, त्याच्यामुळे जेवला कमी असेल आणि ते ताकद कमी भेटले आणि मासेगाव संघाच्या संकेतनी.
उत्कृष्ट अशी झेल टिपले. प्रल्हादला दुसरा धक्का मिळाला आहे आणि त्याची जागा घेण्यासाठी गेला तो
हा काय काढ आयुष खाठे.
थालेश, हे आमचा थालेश, थालेश माई का फॅन.
चेतन. खोटा चेतन पाहूया मोठे फटकेबाजी करतात का? आणि अजूनही मैदानात दाखल असेल तर नितेश.
तुला दाखवायचा की तुला दाखवायचा?
मला वाटतं शेवटचा षटक नितेश
कोण रे या?
नाव पण नाही मला माहिती.
6 चेंडू खेळायचा प्रयत्न असेल, पाहूया 6 चेंडूमध्ये किती धाव प्राप्त करतो तो नितेश. तर आता प्रगतीवर असलेलं षटक ते म्हणजे
ओळखतो आहे तुला, ओळखतो आहे रे.
अभिषेकचं. उत्कृष्ट गोलंदाजी करतोय तो अभिषेक.
हा तू खेळायला जातोस का तिकडे चव्यात?
त्याचा सामना करायला तो चेतन. अभिषेकचा पुढील चेंडू पंचांच्या उभ्या साईडला मारा करतो.
घेतो
7-8 पावलांचा रनअप आणि लेफ्ट साईडच्या दिशेने कटवला चेंडू.
कॅच घे, चल कॅच घे.
तरी उत्कृष्ट खेळी टिपलाय तो माहीभाईंनी झेलबाद केलाय पूर्णपणे.
2 विकेट गेल्या. माई थालेश.
दुसरा तिसरा धक्का मिळाला तो कवटेवाडी संघाला. धावसंख्या झाली ती 11, 3 गडी बाद 11. आणि धावसंख्या स्थिरावताना मला वाटतं स्ट्राईकवर जिथपर्यंत नितेश येत नाही तिथपर्यंत रनांचा गडगडाट होणार नाही. पण स्ट्राईकवर हा नितेश आला पाहिजे. मला वाटलं चेतन आला आणि मोठे फटकेबाजी करेल, परंतु उत्कृष्ट गोलंदाजी म्हणता येईल अभिषेकाची आणि झेलबाद केला होता. हॅट्रिकवर असेल मला वाटतं अभिषेक. पाहूया अभिषेकचा पुढील चेंडू संजयसाठी.
हॅट्रिक घे चल.
संजय आपल्या बॅटिंग मार्फत तयार. पाहूया राईट हँड बॅटमन असेल आणि सुंदर असा कटोरा चेंडू, ह्याला हॅट्रिक घ्यायची नाही म्हणून प्लेस केला चेंडू.
हो मार मार.
पाहूया
आमच्या तर येतच नाही ते तिकडे.
एक धाव येत आहे, एका धाव समाधान म्हणावं लागेल संजयला.
चल आमचं आहे ते, एवढं काय
एक धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली ती 12.
खेळतात ते पण बॉक्स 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 पण खेळतात. बॉक्सला मारतात ट्रॉफ्या.
आता मात्र स्ट्राईकवर असेल तो नितेश. अभिषेकचा पुढील चेंडू खेळण्यासाठी असेल तो नितेश.
भरपूर मारतात.
उत्कृष्ट गोलंदाजी करतोय तो मास्टर संघाचा खेळाडू. गोलंदाज असेल तो अभिषेक. पाहूया आणि उंच मारण्याच्या नादात बॉल गेला बांधात, म्हणजे किपरच्या हातात
गांगमा गांगमा
बांधात.
आणि तीन बॉल पूर्णपणे नितेश. नितेश नाही परंतु त्याचाच फायदा घेताना अभिषेक. पाहूया अभिषेकचा पुढील चेंडू सामना करून नितेश आता पाहूया.
गेला.
ओ गेला.
आणि त्रिफळा केला, बॉल मारण्याच्या नादात बॉल गेला बांधात आणि त्रिफळा झाला तो नितेश.
बरोबर.
आणि तिसरा चौथा धक्का मिळाला तो नितेशच्या रूपात. उत्कृष्ट 2 समाप्तीनंतर धावसंख्या झाले 4 गडी बाद 12.
आपल्या संघाला निराश केला तो मितेश आणि खूप अशी नरेंद्र आलेला आहे. माननीय नरेंद्र आता मात्र मैदानावर दाखल झाले आहेत मितेशची जागा घेण्यासाठी.
एकदाच 9 आलं रे, एकदाच येतात 9.
माननीय नरेंद्र थोडस काय मी बोलू शकत नाही, सगळ्यांना माहिती आहे. पाहूया
बघ 25 बघ, शौर्य 9 25 असं वाढत.
बॉलर सांगायचं आहे सुशांत.
किती?
वैयक्तिक पहिल्या संघाकडून तिसरं षटक घेऊन आला तो सुशांत.
अरे एक होता ना मगाशी.
एकदाच येतात.
मला वाटतं 7-8 फुटाचा प्लेअर असेल. पाहूया पंचांपेक्षाही उंच आणि पंचांपेक्षाही असा टाकलेला चेंडू पंचांनी वाईट इशारा करून अतिरिक्त धाव दिलाय संजयला.
बाय.
संजय नुसता रन काढतोय, नुसता आपला जीवावर आले धाव छोटी धाव संख्या घेतली आणि पाहूया दोन धावसंख्या वाढते. धावसंख्या लागायची 14. सुशांतचा पुढील चेंडू पाहूया नरेंद्रसाठी. ओ my God, म्हणजे वाईट बॉल.
<laughs>
उत्कृष्ट असे सामना चाललाय. सुशांतचा पुढील चेंडू, सुशांतला काही त्या सूर गवसत नाही.
तो आला वाटतं
बल
पाहूया सुशांतचा पुढील चेंडू
फिल्डिंगला.
नाही मग.
नरेंद्रसाठी आणि मारण्याच्या नादात दोष झाला होतो माननीय नरेंद्र.
गौरव टेन्शन मध्ये पडला असेल.
कोण
पुढील सामना करायचा सुशांत.
गौरव
कुठं आहे गौरव?
अबे,
पाहूया नरेंद्र यांच्या बॅट मधून किती धावा मिळतात ते पाहूया.
कवटावटीला गौरव. किती आला स्कोर?
सुशांतचा पुढील चेंडू आता मात्र चेंडू आणि उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण पाहिले, परंतु खेळ सुटताना बॉलाचा वेग एवढा होता नरेंद्र याच्या बॅट मधून निघालेला आणि तो खेळ सुटला आहे.
ए सगळा.
एक अतिरिक्त
सॉरी.
धाव धावसंख्या झाली होती.
काय पाण्यात ढकलची.
तेव्हा सुशांत पुढील संजय पंचांच्या लेफ्ट साईडनं
13 स्कोर.
हा
मारा करेल तो सुशांत
हा
13 झाला.
संजयसाठी.
13
थोडा चेंडू होता परंतु एक धाव घेण्यात येईल.
अहो फुलतो आज
एक धावने धावसंख्या झाली होती
कवटेवाडी.
17.
काल मग कवटेवाडी कर मग. काल पण हरलेला.
आणि आता माननीय नरेंद्रसाठी पंचावन्न खतरा
परत आज काय करतात बघतो.
काढतील पण
की काशीसाठी ठरतो खतरा पाहूया.
काढती पण त्यांची बॉलिंग पडली पाहिजे.
बॉलिंग पडलं पाहिजे आता.
आणि नोचा इशारा, पंचांचा नोचा इशारा असेल.
No ball, umpire call.
आणि नरेंद्र आणि आता खेळलेल्या किपरच्या डोक्यावरील शॉट तितकी उत्कृष्ट क्षेत्ररक्षण मंडळ. एक धाव तर निश्चित पूर्ण केला. दुसऱ्या खेळण्यासाठी धावताना दोन धावा समाधान मानावं लागेल नरेंद्र यांना.
मेले आता हात
दोन धावसंख्या झाली ती 20.
ते घातली ना शिव्या मिलेला खाल्ली.
फोटो सांगतो हा.
तुला बोलक तू काय?
मग
आपल्या जवळपास कुठली नवीन टीम आली असेल तर त्यांनी नाव नोंदणी करून द्यायची आहे आणि एंट्री फी सुद्धा गोळा करायची आहे.
असे दाखव ना हा फोटो वाटता.
तरच तुम्हाला
होय बाबा.
हा ते इथून आलं की बघ माय तो बाहेर बघू दे.
मैदानात खेळायला प्रवेश. जर आपल्या आल्याची उपस्थिती दाखवली नसेल तर कमिटी तुमचा ग्राउंड खेळायला जाणार नाही.
काकीन बोला ना त्याच्या
सुशांत
ओ क्लास. अरे बॉल बघ.
आणि धावसंख्या वाढवली आहे
कॅट डायरेक्ट घेतलीस काय?
आणि धावसंख्या झाली होती 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 26.
ए कसला मारला?
मासेगाव संघाला जिंकण्यासाठी 27 फलंदाज
तर तिकडे वरती बघ वर.
हा हा अरे तू थोडा
थालेश.
मैदानात लवकरात लवकर पाठवायचा आहे.
कोणाचा घातलास? चालेल, कुठे गेला होता?
आणि यानंतर होणारा सामना असेल
तर मित्रांनो थालेश आलेला आहे.
कालाचा फॅन.
माशीवाडी विरुद्ध नरदे
थालाचा फॅन.
हाय गाईस, आपला स्वराज इथे
संघासमोर. नाणेफेकीचा मानकरी ठरलाय तो
काय करतोय?
लिहितो काय किरण
माशीवाडी संघ आणि आपले मैदान
जातो वडापाव मागवा. हे बघा किरण भाऊ.
आहे आणि पेनल्टी बॉक्समध्ये बसेल अशी दोन्ही संघांनी लक्षात घ्यायची आहे.
भंडारी. हा चोम्या बाय.
हा बंद केला मोबाईल. वा काय निखिल वाघ आहे तुझा दोस्त आहे तो.
दोस्त.
कोणता?
तुझा तुझा लंगोटी मी आला सायन्स किंग.
कृपया मासेगावचा संघ फलंदाज पाठवायचा.
अक्षय भावानी कोण आहे?
एक अतिरिक्त खेळ संघात पण असेल तर त्यांनी जरा कमिटी बॅट्समन पाठवायचा आहे नावे सांगण्यासाठी.
आपले हे खंडाळा वाटण कवटेवाडी. कवठे वाडी.
कवटेवाडी संघाचा गोलंदाज असेल
अरे मुंगे दिसतात लाईव्हला ना, होय ना रे? बघितलं मी पण.
वयातील पहिला संघाकडून पहिला षटक घेऊन येतो गौरव.
नाव त्याचा फरदीन काझी.
मासेगाव संघाचा फलंदाज अमित आणि अभिषेक.
मासे होता बॉक्स टॉप केलेला होता गणपती बोलला बघ.
मासेगाव संघाचे ओपनर गोलंदाज असतील अभिषेक आणि अमित.
कोण? शर्ट आहे त्याचा आला होता.
कुठचा कुठचा कोणता?
गौरव
मासे.
हा शर्ट जांभला.
पहिल्या संघाकडून पहिल्या षटक घेऊन संघाचा गोलंदाज
हा लीगचा गण
बॉक्स खेळतात बुवा तुम्ही.
असेल तो गौरव.
काय नल्ल बॉक्स.
बॉक्स
अरे तुमच्याकडे मेला ना चार टीमा होतील पोरांच्या.
बॉक्स घंटा.
असं पोर आहे एवढ्या आमच्याकडे खेळतात ना, एक बॉलर आणि पाठी दोघ.
मी काय षटकार मारणार? अरे इथं आलं होतं काय करणार आम्ही? इथं आलेलं खेळायला म्हणजे तसं नव्हे, असंच आपल्या आलेलं. तुम्ही कसं खेळता होतं रोजचं?
हा हा.
आता कुठं खेळणार? इथं चार बॉल राहतील, एक बॉलर झाला आणि एक बॅट्समन, किपर. काय खेळणार
यायचं आम्ही पण असं केलेला त्यात काय.
तुम्ही? ना तुमचे कधी आज आहे तुमचे, समजलं मला.
नंतर आज आहे संध्याकाळी.
का
म्हणजे आता मॅची होतील, आमचा लास्ट राऊंड आहे वाटतं.
उद्या पण आहे तुमचे, उद्या पठाणचे आहे.
उद्या पण आहे. हाय काय दिलीन काय ना?
वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिल्या षटक फेकला
काय माहिती,
उद्या आमची पण आहे.
तो गौरव, सामना करेल तो
पठाण म्हणतोय
उद्या आमची पण आहे.
अमित. ओपनिंग गोलंदाज स्ट्राईकवर असेल अमित, नॉन स्ट्राईकला असेल तो अभिषेक.
आणि आज काय, आज बघू. आज सुदर्शन परत येतोय.
पाहूया समोर षटकार
का एक वाडी.
वाडी, एक वाडी,
डबल गाड.
हा
एक वाडी.
संघासमोर
पुस्तक आहे.
गाड पुस्तक.
चेंडू आणि 27 धावांचे आव्हान ठेवलंय.
सुदर्शन
सुदर्शन आता
पाहूया मासेगाव संघ
मग आज पण उद्या पण.
आता कधी
उद्या काय, उद्या पोर आहेत काय त्याच्याकडे?
कोणत्या प्रकारे हे आव्हान पूर्ण करतात. पहिला चेंडू असेल गौरव याचा,
पोर अरे बाबा आता कुठं आहे पोर आहेत ना मग.
वाईट बॉल आहे, वाईट बॉल.
पहिल्याच पंचाकडनं वाईटचा इशारा असेल.
ताप आम्हाला पण खेळवीत.
एक अतिरिक्त धाव संघाची खाता उघडत आहे.
कमेडीचं प्लेअर द्या.
एक संघाचं खाता उघडत आहे
आणि तो वाघ एकटा.
एकटा केले.
एकटा आयकॉन आणि अनिल दपे बाकीचा आहे त्याच्यात.
आणि गौरवचा सुद्धा खाता उघडलाय एक अतिरिक्त धावाने.
दोघं तिघे जण असतील बारक पोर.
गौरव पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या साईडने मारा करतो. पाहू आम्ही सुद्धा तयार आणि आम्ही सुद्धा मारण्याचा प्रयत्न होता, परंतु बेस झाला.
बॉल स्पीड बघ कसला होतोय तो.
एक अतिरिक्त धाव घेता यश मिळालाय अमितला. दोन्ही धावसंख्या झाली.
आता 70च हे आहे.
स्टाईल ते
आता
भारी वाटते. पवन घेणे.
कुठला
षटकार आहे हा.
गौरवचा पुढे जाऊन सामना करेल तो अभिषेक.
बॉल.
ऑफसाईडच्या दिशेने कटला चेंडू, एक एक दोन दोन धावांनी धावसंख्या वाढते.
डबल सिंगल जा डबल जा.
एक धाव घेण्यात यश.
बॉक्स टॅप मारला ना त्याने.
पाहूया दुसरी धाव घेण्यात सुद्धा यश मिळालंय आणि अभिषेकने इथे खातं उघडताय.
नेमत नाही गाडी शकली तिकडे फिल्डर कव्हरला ना.
दोन्ही धावसंख्या झाल्या ती 4.
तुझं आला.
जातच नाही.
पाहूया
मॅच सोडली नाही रे, रन जास्त रन किती आले यांचे?
गौरवचा पुढील चेंडू असेल अभिषेक.
बॉल 3 ओव्हर आहे तरी पण काढतात आहे मॅच.
हो.
रोटेशन चालू ठेवताना अभिषेक आणि अमित एक एक दोन दोन धावा घेताना आपल्या संघाला.
कजा पण नाही रे. 27 आहे.
आणि इथे कट कॅच, वेल कॅच मिळेल आणि उत्कृष्ट गोलंदाजी गौरवची.
आओ बॉल.
आणि पहिल्या सुस्त खेळत होता एक दोन ने, परंतु इथे उंच फटका मारण्याचा नाटक कॅच झाला आणि निराश परत अभिषेक जागा घेण्यासाठी आता मात्र दाखल झाला.
वैभवदाचं कोण पकडेल रे? वैभवदा कोण टाकतो बॉल? किपर नाराजच पकडू शकतो.
खूप छान. आता त्याचा बल्लेबाज असेल पाहूया
आता
रन किती असतील सगळे?
उंच असेल षटकार मारे करतो का पाहूया.
1200
मासेगाव संघाचा फलंदाज असेल सुशांत.
तीन प्राईज आहे.
तितकाच उत्कृष्ट गोलंदाजी करतोय तो गौरव.
सगळं काय होतं ना ते.
हाँ, स्पॉन्सरशिप ना.
पहिला चेंडू अतिरिक्त टाकून सुद्धा एक विकेट प्राप्त करण्यात यश मिळालंय गौरवाला.
हमने किसी कुछ नहीं किया. हमने फक्त ऐसा है तैसा है मैदान किया हमने.
स्ट्राईकवर असेल गौरव. अमित मात्र त्यांना काहीतरी कानमंत्र देताना पाहूया काय कानमंत्र दिले असतील ते अमित आणि सुशांत याला. पुन्हा एकदा गौरव तयार, बॉल हलवताना आणि इथं लेफ्टी बॅट्समॅन आल्यामुळे क्षेत्ररक्षणामध्ये त्याला सुधार करण्यात येतोय. पाहूया
टच कर फक्त.
काय रे, कोणची
गौरवचा पुढील चेंडू सुशांतसाठी.
हाय आपली? मग जातो.
आणि आता मात्र पंचांकडे वाईटचा इशारा करताना,
काय काय?
बॅट आणाय जातो, माझ्याकडे आहे सगळे बॅट.
परंतु पंचांनी वाईट.